आज नांदेड शहरात सूर्याभोवती तेजोवलय दिसले. या दिसलेल्या चक्राला नागरिकांनी मोठे इंद्रधनुष्य समजले. याबद्दल कुठलीही शास्त्रीय माहिती नसल्याने नागरिक अचंबित होते. सर्वत्र फुनाफुनी चालू झाली आणि हे इंद्रधनुष्य पाहण्यासाठी लोक एकमेकांना सांगत होते, एकमेकांशी चर्चा करत होते.
इंग्रजीमध्ये हॅलो म्हणतात. तसेच तेजोवलय आज सूर्याभोवती दिसले. सकाळी साडे अकरा ते एकच्या दरम्यान दिसलेल्या या चक्राला नागरिकांनी मोठे इंद्रधनुष्य समजले. याबद्दल कुठलीही शास्त्रीय माहिती नसल्याने नागरिक अचंबित होते. सर्वत्र फुनाफुनी चालू झाली आणि इंद्रधनुष्य पाहण्यासाठी लोक एकमेकांना सांगत होते, त्याविषयी चर्चा करत होते. नमस्कार लाईव्हने याविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न केला असताना ढगातील बर्फाच्या स्फटिकांवर सूर्यकिरणाचा प्रकाश पडल्याने वातावरणात सुमारे सहा ते सात किलोमीटर अंतरावर हे सुंदर तेजोवलय पाहण्यास मिळते. याच्या बाहेरील बाजूला निळा तर आतील बाजूस लालसर तांबडा रंग असतो. असे तेजोवलय दिसल्यानंतर पावसाचे प्रमाण कमी होते असे म्हटले जाते. यामुळे दुष्काळात होरपळत असणाऱ्या जनतेला आणखी एक धक्का बसला आहे. सरकारने व्यक्त केलेल्या कमी पावसाच्या अंदाजापेक्षा कमी पाऊस पडेल अशी धास्ती नागरिकातून व्यक्त होत आहे. नांदेडमध्ये श्रीनिवास औंधकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंतराळ तंत्रज्ञान केंद्र व महात्मा गांधी मिशनच्या विद्यार्थ्यांनी यांची निरीक्षणे नोंदवली आहे. याविषयी अधिक माहिती देताना श्रीनिवास औंधकर म्हणाले,
आज सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेदरम्यान नांदेड शहर परिसरामध्ये आपल्याला एक सूर्याभोवती सुंदरसं कंकण पाहता आलं होतं. याला सूर्याचे तेजोवलय किंवा मराठीमध्ये इंग्रजीमध्ये सूर्याचे सूर्याभोवती निर्माण झालेला हलो असं म्हणता येतं. बघितलं जातं की सायरस प्रकारचे जे ढग आहेत ते सहसा कमी उंचीवर असतात, पण कदाचित हे वाहत वाढत वाढत त्यांची उंची सात किलोमीटरवरती गेली. या ढगांमध्ये जे काही स्फटिक आहेत या स्फटिकांवरती सूर्यप्रकाश पडल्यानंतर तो परावर्तित होतो आणि परावर्तित होत असताना निरीक्षकाला बावीस अंशाचा कोन निर्माण करतो आणि त्यामुळं आपल्याला निरीक्षकाला त्या सूर्याभोवती एक सुंदरसं कडं त्या ठिकाणी पाहता येतं असं बघितलं गेलेलं आहे. त्यातली आतली बाजू ही लालसर दिसते तर बाहेरच्या बाजूला निळा रंग आपल्याला पाहता येतो. आणि हे एक रेअर म्हणजे ज्यावेळेस पावसाळ्यापूर्वीच्या काळामध्ये हे आपल्याला अतिउंच ठिकाणच्या भागामध्ये हे रिंगण जे आहे हे पाहता येतं आणि ही घटना खगोलीय घटना अशी म्हणता येईल.